यूट्यूब फॅमिली, आज बनवूया आपण पुरणपोळी. डाळ आपण धुवून घेऊ. करायला ठेवले पाणी. डाळ शिजण्यासाठी टाकून देऊ शिजण्यासाठी. थोडीशी हळद टाकूया. 7-8 शिट्ट्या घ्यायच्या बरं का डाळ शिजायला. बघू शकता आपली डाळ कशी शिजली, छान शिजली का नाही? टाकलं, गूळ टाकूया. ची जायफळ आणि बडीशोप याचं पावडर टाकायचं बरं का, म्हणजे पोळ्या छान लागतात. इलायची, बडीशोप आणि जायफळचं पावडर टाकायचं, पोळ्या छान लागतात. डाळ चांगले असले तर पुरणसुद्धा लवकर होतं बरं का. शकतं मला पुरण करायला किती वेळ लागला. झालं का नाही? कढईतच बारीक होतं आपलं पुरण. चांगलं शिजलेलं असलं की डाळ अर्धाच्या वर बारीक पुरण आपलं हट्टानेच होतं बारीक. फक्त डाळ चांगली शिजायला पाहिजे आणि डाळ चांगली क्वालिटीची पाहिजे बरं का. बघा तुम्ही, माझं पूर्ण अर्ध पुरण कढईतच झालं. आता पुरणपात्रामध्ये काढायचं आणि वाटून घ्यायचं. तर माझा चमचासुद्धा हलत नाही आहे मधून, आहे का? एवढं जड चाललं आता पुरण. पुरणपात्रात पुरण टाकलं आपण चमच्याने किंवा ह्याने सुद्धा वाटू शकतो असं. हे बघा, पटकन वाटलं जातं. किती छान पुरण झाले बघा, बारीक आहे का नाही? चला आता पोळ्या करायला घेऊया. बघू शकता मी पीठ किती छान मळलं आणि पातळ हे पुरण.
तसे ते एका हाताने लाटता येत नाही पोळी, पण मला एका हातात मोबाईल धरावा लागतो, पकडावा लागतो आणि दुसऱ्या हाताने पहिले लाटून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे. बघा पोळी किती छान लाटली. बघू शकता किती छान पोळी झाली, फुटलीसुद्धा नाही. हे बघू शकता किती छान पोळ्या झाल्यात आपल्या, मऊ लुसलुशीत. ठीक आहे. हो, बाय. कशा झाल्या तर सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. रक्षाबंधनच्या भावांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.